नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रतीक्षेनंतर राज्यातील तीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ते तीस जिल्हे कोणते, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती कोटी रुपये अनुदान भेटणार आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, हेक्टरी किती रुपये अनुदान भेटणार आहे, कोण्या पिकासाठी भेटणार आहे आणि येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होणार आहे आणि हे पंधरा दिवसामध्ये खात्यामध्ये पैसे येण्याकरिता शेतकऱ्यांना महत्त्वाचे दोन ते तीन कामं करायची आहेत. ती तीन कामं कोणती करायची आहेत याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करावे, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण संपूर्ण राज्यातल्या तीस जिल्ह्याची जिल्हानिहाय यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की बीड जिल्ह्यातील पाच लाख बासष्ट हजार दोनशे चौदा शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र झालेले आहेत. या शेतकऱ्यांना पाचशे वीस कोटी रुपयाचं अनुदान मंजूर झालेलं आहे आणि येणाऱ्या वीस दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा आठशे बारा कोटी रुपयाचं अतिवृष्टीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करणार हे अनुदान जमा होणार आहे. एकंदरीत आठशे बारा कोटी रुपये, एकंदरीत सात लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंधरा शेतकरी पात्र झालेले आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये अनुदान जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील जवळपास दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे अडतीस शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. एवढे शेतकरी पात्र आहेत. जालना जिल्ह्यातील एवढ्या शेतकऱ्यांना चारशे बारा कोटी रुपयाचा अतिवृष्टीचं अनुदान मंजूर झालेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील जवळपास दोन लाख शहाण्णव हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान मंजूर झालेलं आहे. हिंगोली जिल्ह्यातील या शेतकऱ्यांना चारशे एकोणीस कोटी रुपयाचं अतिवृष्टीचं अनुदान मंजूर झालेलं आहे आणि हे पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि मोठ्या प्रतीक्षेनंतर धाराशिव जिल्ह्याचे पंचनामे पूर्ण झाले आणि पंचनामे पूर्ण झाल्यावर धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव जिल्ह्यातील एक लाख ऐंशी हजार सातशे शहाऐंशी शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र झाले आहेत. या शेतकऱ्यांना दोनशे एकवीस कोटी रुपयाचं अतिवृष्टीचं अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख सत्तावन्न हजार सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना नुकसानीपोटी पात्र केलेले आहेत. या शेतकऱ्यांना दोनशे चौतीस कोटी रुपयाचं अतिवृष्टीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांना परभणी जिल्ह्यातील पाच लाख एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांना परभणी जिल्ह्यातील पुन्हा एकदा सांगतो पाच लाख एकोणपन्नास एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांना जवळपास पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपयाचं अतिवृष्टीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. याचबरोबर लातूर जिल्ह्यातील साडेतीन तीन लाख चौर लातूर जिल्ह्यातील तीन लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना तीनशे चौऱ्याऐंशी तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख अडतीस हजार रुपयाचं अनुदान मंजूर झालेलं आहे. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव आहे चोपन्न कोटी बासष्ट लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयाचा, ते सुद्धा पैसे येणाऱ्या पंधरा दिवसात जमा होणार आहेत. याचबरोबर पुढचा प्रस्ताव आहे पुन्हा परभणी जिल्ह्याचा. परभणी जिल्ह्यातील दहा शेतकऱ्यांना एक लाख एक लाख आठ हजार रुपये. पुढचा तिसरा प्रस्ताव आहे पुन्हा बीड जिल्ह्याचाच आणि बीड जिल्ह्यातील एकावन्न हजार सातशे एकोणऐंशी एकोणचाळीस शेतकऱ्यांचा प्रस्ताव आहे. या शेतकऱ्यांना तेवीस कोटी सत्तावन्न लाख रुपये अतिवृष्टी नुकसान रुपयाचे मंजूर झालेले आहेत. तर मित्रांनो हा जी आर होता जवळपास दहा डिसेंबर दोन हजार चोवीसचा. अजूनही आपण विदर्भ पूर्व विदर्भातले काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्याची माहिती आपण थोडक्यात घेण्याचा प्रयत्न करूया. त्या जिल्ह्याचा सुद्धा जी आर आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे आणि ती सुद्धा यादी आपण बघण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये मित्रांनो पुढचा जिल्हा महत्त्वाचा जिल्हा तो म्हणजे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील जवळपास तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार अमरावती जिल्ह्यातील सातशे पासष्ट शेतकऱ्यांना एकावन्न लाख रुपये हे सुद्धा पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. अकोला जिल्ह्यातील दहा हजार पाचशे सहा शेतकऱ्यांना बारा कोटी नव्वद लाख रुपये, यवतमाळ जिल्ह्यातील पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना पाच कोटी सत्तेचाळीस लाख रुपये, बुलढाणा जिल्ह्यातील दहा हजार तीनशे सदतीस शेतकऱ्यांना तेरा कोटी अठ्ठावन्न लाख रुपये, वाशिम जिल्ह्यातील सहाशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना बहात्तर लाख रुपये. याचबरोबर आपण जर पाहिलं तर अमरावती विभागातील सत्तावीस हजार पाचशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना तेहतीस कोटी वीस लाख रुपयाचे अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो पुढचा पण जी आर खूप महत्त्वाचा आहे, त्यासुद्धा जी आरची यादी आपल्याकडे आलेली आहे, त्यामुळे तीसुद्धा यादी मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा प्रस्ताव आहे पुन्हा बीड जिल्ह्याचा. बीड जिल्ह्यातील एकोणऐंशी हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांना चोपन्न कोटी बासष्ट लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये, लातूर जिल्ह्यातील तीनशे सव्वीस शेतकऱ्यांना एकवीस लाख आठ हजार रुपये. आणि पुढचा प्रस्ताव महत्त्वाचा आहे सात जवळपास या सात जिल्ह्यातील म्हणजेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि बीड, लातूर, परभणी हे काही जे सात जिल्हे आहेत त्या शेतकऱ्यांना चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नऊ नऊशे सत्त्याण्णव कोटी, याचबरोबर तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार दोन लाख पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांना जवळपास दोन हजार दोनशे पन्नास कोटी रुपये. आणि आताचा जो जी आर आहे दहा डिसेंबर दोन हजार चोवीसचा, या दहा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार जवळपास राज्यातल्या या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सव्वीस लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे सत्तेचाळीस शेतकरी एकूण पात्र आहेत. एकोणीस एकूण दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. याच्या व्यतिरिक्त आता आपण जर पाहिलं तर याच अनुदानासाठी दहा सप्टेंबरच्या दहा डिसेंबरच्या जी आरनुसार वर्धा जिल्ह्यातील सोळाशे पाच शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना दोन कोटी त्र्याऐंशी लाख, नागपूर जिल्ह्यातील एकशे बावन्न शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना चोवीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये, गोंदिया जिल्ह्यातील सत्तावीस हजार बारा शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना सव्वीस कोटी एकोणतीस लाख रुपये आहेत. याचबरोबर भंडारा जिल्ह्यातील आठ हजार नऊशे आठ हजार चारशे सत्त्याण्णव शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना दहा कोटी, वर्धा जिल्ह्यातील दोनशे सतरा शेतकऱ्यांना एक्केचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार, पुणे पुणे जिल्ह्यातील चारशे शेतकऱ्यांना दहा दहा लाख त्र्याहत्तर हजार रुपये.
याचबरोबर धुळे जिल्ह्यातील एकशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना अठरा लाख पंच्याहत्तर हजार, नंदुरबार जिल्ह्यातील एक्केचाळीस लाख बेचाळीस हजार एक सॉरी एक नंदुरबार जिल्ह्यातील पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांना एक्केचाळीस लाख बेचाळीस हजार रुपये बावन्न हजार रुपये, नाशिक जिल्ह्यातील एक तीनशे एकतीस शेतकऱ्यांना एकवीस लाख ब्याऐंशी हजार, पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील तीनशे अहमदनगर जिल्ह्यातील पाच हजार सातशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना चोवीस कोटी रुपये, जळगाव जिल्ह्यातील पाच हजार सातशे एकतीस शेतकऱ्यांना सत्तावन्न कोटी रुपये. याचबरोबर आता हा प्रस्ताव आहे एकंदरीत हे जवळपास एकंदरीत दहा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या प्रस्तावानुसार जवळपास एकोणतीसशे वीस कोटी रुपये आणि अगोदरचे जे काही दोन प्रस्ताव आहेत त्याच्यानुसार सोळाशे कोटी रुपये आणि एकूण <coughs> राज्यातल्या तीस ते <coughs> बत्तीस जिल्ह्यातील <coughs> शेतकऱ्यांना एकूण अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार चोवीसचे साडेचार हजार कोटी रुपयाचे अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातल्या पात्र झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये जमा होणार आहेत आणि हे सध्या आजपासून सुरू असलेलं हिवाळी अधिवेशनामध्ये याची महत्त्वाची तरतूद केली जाणार आहे. तरतूद करून निधीची उपलब्धता आणि निधीची उपलब्धता झाल्यानंतर म्हणजे एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अधि अधिवेशन आहे आणि अधिवेशन संपल्याबरोबर म्हणजे पंचवीस ते सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून हे निधी वाटप होणार असल्याची सुद्धा माहिती विश्वसनीय सूत्राच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.